हॅलो, पेरणी करायची का काय करायची? तर किती गबाळ झाले त्यात. हे वाढ वालाचा वेल कसं वाढ? हा गबाळ काढून घेते आज थोडस, जेवढं होईल तेवढं होईल. घेते एक काढ, उद्या बाया पाहिजे एक दोन.
काय चालू आहे? हा
हे काय गबाळ काढते ना.
काय इकडे थोडं ते काढायला.
ओ थांबा.
हा हे राहू दे ना, नंतर बाया लावल्या काय सगळं काढून घ्यायचे सारे.
हा अहो हे पान किती गबाळ झाली, याला हवा कशी लागली, कस काय वाढेल?
हा हे फ- याला वांग्याला औषध मारायचं होतं.
तुमच्या भावाला सांगितलं फवारणी करत, ते बी ऐकत नाही अहो.
हा बरं बरं, आता आहे ना.
त्यांचं नुसतं काम काम कामच चालू आहे.
हा ना, ते फवारणी करायची राहिली, ते आता फुलकळ्या लागल्या वांग्याला.
हा मग तुम्ही घ्या ना फवारणी करून, तुम्ही घरी असाल तर.
नाही नाही, मला जायचंय बाहेर लग्नाला.
अहो मी त्या औषधांना पैसे देते ना तुम्हाला.
नाही नाही, आता जोडीदार आला का जाईल मी, लग्नाला जायचंय मला.
तुम्ही काय कायम लग्नाला जाय, याला जाय, त्याला जाय,
अरे मग जावं लागत, लोक आपल्या लग्न कार्याला कच काय येतील? हा
तुम्हाला तिकीट नाही म्हणून तुम्ही सारखी फिरतेच राहता.
काय तिकीट नाही, पण त्या घरातलं कुणी जातं का दुसरं माझ्याशिवाय?
हा मग सांगत ना दोघे जावं, आम्ही जात जाऊ.
नाही नाही, आता आडमार्गी जायचे, मोटरसायकलीवर जावं लागेल मला.
हे तुमचं वय झालं, तुम्ही आराम करायचं वय झालं तुमचं आता.
नाही नाही, आराम का आता आराम, आता तिकडे काय करायचे, लग्नाला जायचं, तांदूळ टाकायचे, जेवायचं, हा घरी यायचं.
मग आणि खायचं फुकटचं चाललं घरी. मला तर तुम्ही खायसाठी जाता काय?
आहेर करावा लागतो ना, पाचशे काहीतरी अडीचशे काहीतरी करावा लागतो माणसा पाहून.
कितीचा करता? बरं आहे, मरून तुमच्या पोटी यावा.
हा
बरं आहे बरं आहे. चाल जा लग्नाला जा, कुठे बी जा.
मग हा हा
जा मी काढते गबळ आता, दिवसभर काय करू आता मी.
चालेल. हा काढ हे- हे- कडाच्या सऱ्या काढ फक्त एवढे.
तुम्ही बसा ना तिकडून,
नाही नाही, मला जायचंय आता लग्नाला.
बसा अर्धा एक तास.
अरे जायचंय लग्नाला.
काय ग पायल, तू एकटी झाली काय?
हा
हा एकटीच आली.
पाणी बिणी आणलं का?
पाणी आणलं ना?
मी घरीच पाहून आले, मला काहीच सापडा नको रुपये तिथं आणले होते का?
हा आणली मी.
का मग अजून एक दोन बाया कोणी पाहून दिल्या? आमच्या दोघं किती बहिणी
हा ना, नाही जेवढं होईल तेवढं. आता मी आहे ना लग्नाला चाललो खरं.
आई,
त्यांना म्हणलं त्यांना नाशिक मला त्यांना लग्नाला जायचंय.
आज आज कुठं लग्न आहे?
सारखे फिरते रे.
लग्न इकडे आहे ती जापेवाडीला.
जाते
कोणती वाडी?
जापेवाडी.
मी तर ऐकलंच नाही झापीवाडी.
अरे सर्जेराव, अरे तिकडे ला वराडाच्या गाड्या भरल्या आहे.
हा हा नाही नाही, आपण मोटरसायकलीवर जायचे आपल्याला.
मोटरसायकल चालतो मग काय हरकत नाही, मग नंतर जाऊ.
हा मोटरसायकलीवर जाऊ आपण.
जाता जाता दोन तीन बाया पाहून द्या, पाठवून आम्ही नेऊन देतो तवर.
म्हणलं आता गाड्या भरून राहिले.
हा
बरं बरं, विचारितो त्या ठकीला आणि त्यांना याच्या काय पाहतो,
हा हा चालेल जा.
हा
मोकळ्या असल्या तर तो पाठवून लगेच.
हा
चाल मग आपण आता डवरू लागणार.
हा तोपर्यंत इकडून सुरू करा,
बर.
हा बरं झालं सांगायला, आम्हाला आहे समजत
जेवढं होईल तेवढं काढा.
चाल चाल
हा
नाही.
करून घेतील ती.
हा
तुम्ही
आई त्यांचं असं जे पहिल्यापासून वावरात कामाला बाय लावून द्यायच्या आणि आपण निघून जायचं बाय.
हे वेल काच कारल्याच आहे काय ना?
कारले ना ते पण त्याला कारले लागले, त्याला जर फवारणी असती ना.
लयच कडू वासायला पण आहे ना.
हा आता कारले इकायला आले असते.
आपण घेऊन बस जाऊ बाजार कुठे गेले की पैसे आपल्याच लपून ठेवले.
हा मग पैसे येते ना मग तिथं रोडवर जर बसला ना भाजीपाला घेऊन किती का पैसे येते.
हा हा
आमच्या म्हातारी तेच करत होती.
बसा खाली.
हा आणि वांग्यावर पाय ना किती कीड पडली, काही दिसत.
ही ही भाजीची ना तांदूळ घ्यायची ना, ही लय भारी लागते, मी एकदा खाल्ली.
भाजी आहे ना ती. हा हा ना, आज करायची का मग?
हम्म.
घेऊ का मी भाजी?
हा घ्या बरं.
तुला आवडते का?
हा मला आवडती मेथीची भाजी ना खावा, हीच खावा.
मग घेऊ आपण भाजी, मस्त भाजी करू मग संध्याकाळी. भाजी चांगली, एकदा भाजी घेऊ.
चला पाणी प्या.
हा चल सावली खाली पाय.
हा
चल तू पाणी ते कुठे ठेवलं?
हा हाय ना, बसा मी आणते.
कवन झालं बाई. ये बाई,
संपलं, पिऊन घेतलं बाई मी.
मग तू एकटीच पिले काय?
ऊन किती
मला सांगायचं ना मग, येताना मग कळशीवर नसते आणले का?
जाऊ दे, काय आपली पाईपलाईन इथे, आपण मोटर चालू करू.
ते मोटरीचं पाणी मला नाही आवडत, मी घरचं पाणी पिते. चालू मोटरीचं पाणी द्यायचे सारखे ते राहते.
हा वास बी येते वास.
बसले का वहिनी?
हा काय भाऊजी
काय नाही, आलतो फिरत फिरत मग काय कुठे गेले सर?
ते आज लग्नाला कुठं झापेवाडी?
कोणता? हा हा, त्या रामरावच्या परत लग्न नाही.
चापेवाडी, कोळपेवाडी जवळ चापेवाडी.
हा, राम राम.
हा
हा
मी ना का गाव फिरलो.
तुम्ही नाही गेले?
तुम्ही नाही गेले?
नाही नाही, मी काय नाही लग्नाला लग्नाला आपण बोललो.
हे पाय किती हुशार माणसं आहेत आपल्या घरचे, येडेच आहेत बाई.
हा
मला आहे ना घरीच करावं लागत
काय?
काय?
काम धंदे, म्हणून मी लग्न नाही करत.
हा हा
तिकडे करायपेक्षा ना घरी किती करा ना ते दोन पैसे लागत.
हा ते तर आहे.
काय झालं वहिनी, आका गाव फिरलो,
हा
हा
मला कुणीच मला सापडलं नाही.
का
अहो आम्ही वावरत होतो, आता आलोय.
माझं थोडं काम होतं का तुम्ही
आमचे काम चालू आहे वावरातले.
जरा दहा पंधरा मिनिटं माझं काम करून दे ना.
नाही हो, आम्ही सावलीत येऊन बसलो.
अगं नाही ना बाई, अख्खं गाव फिरलो, अख्ख्या बाहेर माणसं लग्नाला गेले, त्याच्या बायको तुम्ही दोघे जण सापडले.
अख्खं गाव लग्न गेलं, आपण कधी होते एकच.
उग्याच आहे ना, मला इतकी अडचण आली बाई, तुम्ही दोघी जण माझ्या अडचण बरोबर काय दूर. मला खात्री आहे तुम्ही मला.
आणि तुमची बायको?
ती माहेर गेली, बायको माहेर गेली म्हणून मला अडचण.
बाई यांची बायको सदा मारायला जाते.
ते राहतच नाही तर काय माहेरालाच राहत
नाही, तिचं आहे ना, तिने तिकडे ठेवली
काय
काय
लाड.
काय ते का
नाही नाही, ते मामा तिकडे राहते ना,
मग शाळेतच ना.
म्हणूनच तिच्या आई इकडे थांबत नाही मग.
तिकडे तिकडे ठेवलं असल्यामुळे ना तिचं इकडं जमिनीला पाय टेकत नाही मॅडम.
हा बाई जायचंच सांगा, तुम्ही काय करता एकटे?
हं?
तुमच्या खाया प्यायची सोय होते
नाही नाही, पण तो मेवना नाही मला थांबून देते ना, मग त्याच्या बहिणीची पंचायत होती ना.
काऊन? मग तुमचं कवा उठत असल त्याला कोण?
नाही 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 नाही, मी गेलो का त्याच्या बहिणीला अडचण येते, पंचायत होती, आणि मी नसता का मग ती खुश राहते ना.
हा म्हणजे
मला काच अडचण येते या बाय, अडचण म्हणजे असं मला लागत वाजट खायला, ती हाय माळ करीन, त्याच्यामुळे मी गेलो का तिला अडचण होती ना.
का अडचण आहे तुम्हाला? हा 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 मग तुम्ही इकडून जाता हॉटेलातून खाऊन जायचं ना.
हा खाय प्यायची अडचण.
ये पाहिलं ना माझी.
तिकडे गेला म्हणजे मग जावं येईल सासू सासरे.
बरं जाऊ दे, मी काय कामाला आले, मी ते काम स- सांगितलं तुम्ही बरं त्याचं अं, काय सांगा तेवढं माझं का शंभर टक्के तुम्ही दोघे जण काय सांगा.
बोला ना, बोला बोला. हा पा करायसारखं असलं तर करू.
दोघी जणी
शंभर टक्के.
हा एकी ना केलं तरी चालेल, दोघी ना केलं तरी चालेल.
दोघी लागतात का?
हा बा आम्ही काय कुठं जाणार नाही तर असं तिथं सांगा.
हा आम्ही काम सोडून येत नाही.
हा
नाही पण आता थोडं लांब जावं लागेल, इथे एवढं उजाडत कसं काय जमन?
एक तर आमच्या बैल पाणी पाजायचे अजून आम्हाला.
एवढं उजाडत नाही जमलं, तिकडे जावं लागेल, घराकडे जावं लागेल.
उ- इथं कोणता अंधार आहे आता? उजीरच नाही
नाही नाही नाही म्हणजे घरात गेलं
उजाडत नको म्हणते ते.
अंधारात.
हा बरं काय काम
नाही नाही तिकडे तिकडे खोलीत खोलीत.
खोली
तुमचं?
काम किरकोळ आहे बाई.
काय सांग.
काय करायचं आधी मग हातात धरायचं,
हम्म. हा काय बोलत आहे?
हातात धरायचं मग.
माझं पहिलं हातात धरायचं, मग तोंडात घालायचं
हा
हो शिरपतराव उठा बरं तुम्ही इथून.
हा तुमची वय आहे का बोलायची?
आणि मग आहे ना बघा चोळून चोळून ताट करायचं, नेमके बोकात घालायचं, एवढंच काम आहे.
काय बोल राहिले शिरपतराव, शोभत का तुम्हाला? हा
अहो आमचे नवरे घर नाही म्हणून काही बोलू नका. असं मनावर जर माहिती तुम्हाला चापेल तो.
नाही नाही हे पटत का तुम्हाला बाहेर तुम्ही असं बोलता?
मग एवढं काय अवघड आहे ते?
काय अवघड आहे म्हणजे?
लय सोपं काम आहे.
अहो आम्ही ऐकून घेतो, तुम्ही आमचे व- शेजारी आहे, चांगले माणसं आहे.
हा
कोण दुसरे असते तर तुला खाणून काढलं असतं.
खबर आणि मला मग एवढं काय अवघड काम आहे
मग काय अवघड म्हणजे काय माणूस?
मग तुझं बोल ना, ताट कर आणि मग भोकात घाला.
बाई? तसं नाही, आधी हातात धरायचं, मग तोंडात घालायचं, मग ताट करायचं, नेमकं बोकात घालायचं, एवढं.
नाही मला नाही घालता येत. तुम्हाला घालता येते का?
हे धंदे आम्ही नाही केले कधी.
मग तो शिकल नाही घालायचं
नाही मी नाही शिकली आहे. मला नवरा घालती बरोबर, मी मला काही करायचं काम नाही.
अवघडच.
तुम्ही ना विषय आमच्या काढूच नका बरं, असे पानचट विषय तुमचे. तुमच्या घरी तुमच्या बायकोला सत्र तुम्ही ना उठा बरं इथून.
अहो पाच काय माहिती का, तिला दिवसा मान तिला आता समजत नाही बॉक, ती दुसरीकडे घाली,
हा
हा
दुसरीकडे गेला का ते जातं वाकडं होऊन.
पकडो तुमचं असं तुम्ही तसं वागते. हा मग तुमच्या स्प्रिंग बसले का?
नाही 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 बॉक उकलं ना ते वाकडच वाहणार.
हा
हो उठा बरं तुम्ही इथून, नाही तर ना रिकामा.
मग स्प्रिंग बसले का?
ज्या टायमाला आमचं लग्न झालं ना त्या टायमाला माझी बायको नेमकीच घालायची, पण तिलाही दिसत नाही ना आता, मला काही पडले ना, पण ते दुसरे हा?
हा मग तुम्ही धरून घालायचं ना, तुम्ही धरून घालायचं.
अरे मस्त हातात धरतो पण ते बोका जात नाही ना, ते दुसरीकडे.
हो शिरपतराव उठा इथून. हे पाहिलं का काय काय बोल राहिले? एक तर तिला बोलायचं कळत नाही काही. हा
ओ वहिनी तसं नाही, हिची पंचायत होऊन राहिली,
कायची
कशाची?
याची याची
त्याची.
त्याची म्हणजे आता कळालं आम्हाला. तुला माहित होतं ना आमच्या नवरा लग्नाला जाणार आहे म्हणून तू इथं आला ना.
हा
तुमच्या नवरा होता एक डाबा राखेल, त्याचा काय विषय नाही.
म्हणजे
मा का काय
तुमच्यावर घ्या ना वाजता आमच्या नवरा काल वाजता आले
तुमच्या सात डबे होता ना,
ती आहे ना माई ठेकी ना रोज यायची आणि दुपारा घालून द्यायची,
म्हणजे जाता किती
मग ठकीतच घाला जा.
पण ती लग्नाला गेली ना म्हणून अडचण आली ना.
ओ तुम्ही एक काम करा, घरी जा, आम्ही काही येत नाही.
ठके घ्या, नाही तर अजून चार जणी घ्या. इथून उठा पहिले, आमच्या जाऊन उठा बरं.
बोकी घ्या रे तर मग बोका घ्या.
तो तुम्ही मस्त नाकारलं पण मग ती माय लय मजबुरी मोठी हो.
हा
मग संध्याकाळ ठकी तर ठकी घेऊन जाऊ ना मग.
ठकी माहेर गेली ना तसं ना, जर जर बाई जर बोकात नाही घातलं ना मला झोपच
आ, एकदा म्हणता लग्न गेली, एकदा म्हणता मायरा गेली.
हो काय बोल राहिले तुम्ही?
ए बाबा एखाद्या चुलीत घाल चाल.
झोपच येत नाही ना.
हा जा तिकडे चुलीत घाल.
हा
अरे चुलीत कसं काय सापडेल ते, चुलीत नाही सापडायचं ते.
मग बोलायची पद्धत राहते, दोन बाया पाहिलं चालले तोंड घेऊन वर.
मी किती लहान होतो तुम्ही माझ्या देखत असे बोलायला लागले.
मग ती आत्ताची पोरगी तिने जर आमच्या घरात आज सांगितलं तर काय म्हणतील?
मग ते तुमच्यापेक्षा ना बाई इले उशिरा असं घालायला.
म्हणजे
मग ही ही नावतानी पोर आहे ना, ही नेमकीच घालीन.
हो, मी नाही घालायली का मी?
तुम्ही ना काही बोल नका बरं का, ती माई लहानी जावे.
तुम्हाला का मी अशी तशी दिसली का काय?
बरं मी काय म्हणतो, मी हात देतो, तुम्ही तुम्ही फक्त घालायचं काम आहे ना. ही पोर नावतानी ना एक शाखामध्ये घालून मोकळी होईल.
हा, मग तो तोंडात घालून घे ना, आम्हाला नाही घालायचं.
अरे आधी आधी तोंडातच धरायला लागत आहे.
या बाय ती बरीच बरी उखडली तर मारी बरं का तुम्हाला शिरपतराव, तुम्ही जा बरं इथून.
उठत का आता?
बरं मी काय म्हणतो,
हा
उठत का घालू डोक्यात?
जाऊ दे. मी मी काय म्हणतो, अं, तुम्हाला आहे ना लागलं तर मी दहा वीस रुपये देईन मा ना.
कायचे म्हणजे तुला दहा वीस वर बाया दिसतो का आम्ही?
तिकडे पेट्रोल टाकून दे ना जाळून.
अगं वहिनी मा परपंच त्याचे होईना त्याचे होते.
काय होत तिकडे जाय करणं काय परपंचाचं, आम्हाला काय घेणं देणं नाही.
आम्ही का भिकारी?
त्या मा अवदसाला म्हणलो मा पहिला ऑपरेशन कर.
कशाचा
माझं ऑपरेशन केलं असतं तर तुमच्या काल हलवायच्या पाळी आली असती.
ऑपरेशन कशाचा?
डोळ्याचं
डोळ्याचं
तुम्हाला बरं दिसले इथं दोन बाई समोर
आणि डोळ्याचं ऑपरेशन करून काय करायचं
नाही, मला लांबचं दिसते.
मग?
लाख दिसते.
आता तुम्ही दोन बाया आहे ना,
हा.
हा, मी काय घालेले?
हे मला दिसते, पण मा- मला जवळचं दिसत नाही, जवळचं.
पण मी काय घालेले?
हं?
मी काय घालेले सांगा ना, तुला दिसते ना ड्रेस कोणता घालेले?
तो काय घालले म्हणजे? अगं तू आजपर्यंत लय घालेले.
हो काय बोलाल तुम्ही? धर का त्याला
अहो कलर कोणता घातला?
वेगळे वेगळे घाले तिने, वेगळे वेगळे कपडे ना
म्हणजे
तो समज
नाही नाही काय बोलायचं काय पद्धत आहे का?
वेगळे वेगळे नाही घाले का?
नाही, मी वेगळे वेगळे नाही घालत, मी मानावरच घाल.
अगं तुझ्या लग्नाचं मी होतो तर तो लग्नात दोन टाइम घालेली.
हो तुम्हाला बाई
हो,
हळदीला वेगळं घातलं, लग्नाला वेगळं घातलं, फळाला वेगळं घातलं.
काय
मी का तुला अशी दिसली का रे?
कपडे कपडे
काय
ए मी जाऊ देईल घरी सांगू तर माय होईल ना पचका लग्नाचा.
नाही त्याला काय होतं?
कपडे म्हणतो का त्या?
पण मी मी अशी तशी नाही. हा, कपडे कपडे
कपडे म्हणतो ते कपडे
हा हा बरं चला ना बाई, तेवढं दाखव.
हा, मग वेगळे घालाच लागतात ते.
काय
बाई मी नाही येत, तुम्हाला जायचं तुम्ही जाऊ शकता.
आता शिरपतराव तुम्ही तुम्हाला राग आला चालेल, तुम्ही पहिले इथून उठा नाही तर
ही पोर बी ती ना, तुम्ही चला तुमच्या शहाण्या हाताने घाला.
कोण काय बोल राहिले तुम्ही? तुम्हाला माहिती ना माझा नवरा कसा आहे?
अहो मोजू नाही ना, दोनच मिनिटाचं काम आहे.
हा, त्या बाईचं नवरा दिसायला वाळलाय पण त्याच्या जोरले.
काय बाय चालू चालू हातात धरायचे, नाही तर तोंडात घालायचं, ताट करायचं, बोकात घालायचं, मोकळं व्हायचं.
हे बा शिरपतराव आता लय झालं बरं का तुमचं. ही तुम्ही उठा का मातीत गाडी तुम्हाला इथं खाली.
काठी आणू का एखादी मोठी दांडा?
वहिनी तुम्हाला काय माणूस धर्मच नाही का?
नाही आम्ही नाही, आम्ही काय ही कोणती माणुसकी झाली अशी?
दांडा काढू.
किती दाडपायचं तुला इथं?
अरे काय माहिती जर
नाही नाही तुला च- मराठी भाषेच कळून नाही राहिलं है ना?
काय
हा काय म्हण राहिल तू आता म्हण बरं. इथं इथं पाय देऊन उभा राही ना अंगावर.
आता म्हण, आता म्हण.
तेवढं बोकात घालून द्या ना.
का गं? काय काय घालते
अरे अरे काय झालं?
हा?
ए यार काय झालं
लगेच लगेच लगेच
हा?
काय झालं?
लगेच
तुला? नीट राहायचंय का? आम्ही उगा ऐकून घेऊ राहिलो कवाचं. ते लाकूड घे गं.
हा,
घे दांडा घे ते घे घे फळी घे ती छान टाकत चांगली याला.
लाकडं काय करू? अगं तुम्ही ऐकू नाही का ना? अरे तुम्ही तुम्ही ऐक ऐकून घ्यायला तयार नाही.
तू काय घालायचं?
नाही मग काय बोल राहिला तू?
काय घालायचं? काय घालायचं सांग?
तुला काय वाटलं?
गायची सोड, मी सांगू.
कस काय सोड तू म्हणलास कस काय आम्हाला?
बरं मी काय म्हणतो, माझ्या बायकोने जख मारली.
काय
काय
मी सारखं दवाखान्यात चालतो, तिनं मला हटकन लावली, मी गेलो नाही.
काय मार म्हणजे
हे डोळ्याचं ऑपरेशन करायला.
आता डोळ्याचं आणि ते याचं घालायचं काय संबंध आला?
अगं बाई मी हाय मुळचा टेलर.
हा
मी ना गोदडे घेतो, उदडे शिवायचं, अं, दीडशे रुपये गोदडी.
मग काय करायचं आम्ही?
अगं मला ना ते सुई वावता येत नाही.
मग सुईचा आणि त्याचा काय संबंध?
म्हणजे अं, सुईत दोरा घालायचं म्हणते का?
अगं बाई, आधी द्वार हातात घ्यायचा, मग तोंडामध्ये घालायचं.
हा.
आपण सुई शिवताना कसं हात घालतो का?
नाही.
आधी तोंडात घेतो, माझा ताट करतो आणि नेमकं बोकाच घाली.
हा, काय बोल राहिले बाबा असा?
ए, काय काय चाललं झालं?
ते बाई हे आले, यांना घाला.
काय नाही काय नाही काय नाही.
अरे काय चाललंय तो?
काय?
ते म्हणतात भोकात घाला.
ते ना तुझ्या बायकोला म्हणलो चालन तुझ्या बोकात बोक मध्ये घालू ते काय चुकलं?
हा. काय काय कोणत्या बोकात काय बोलतो काय तू तुझीवर आहे का?
काय बोलत? अरे बाय माणसं आहे ते.
तिच्या तिच्या
कोणाच्या?
हा.
तिच्या भोकात.
अगं अक्कल आहे का बस काय मॅनर्स आहे का तुला?
ए,
आ तिच्या.
आ?
आण रे, आण रे लाकूड.
नाही नाही, काय काय बोल बोल बरं आता.
आ? एकदा ते एकदा म्हणजे सुईच्या,
नाही ना,
टाक टाक टाक
एकदा म्हणजे
काय घालायचंय?
डोक्यात टाक.
हा.
अगं सुईच्या भोकात वर घालायचं, दुसरं काय म्हणलं तर तुम्ही ऐकायला तयार नाही ना.
मग सुई का म्हणता? मग ते बाईच्या भोकात म्हणलं ना पहिले.
नाही नाही, बाई म्हणजे तिच्या म्हणजे सुईच्या.
मग त्या सुईचं बाई आहे का?
मग आता तो का पाहुणे
ओ याला घेऊन नाही दिला, इथंच गाडीला आता.
हा.
पाहुणे अबे जो मोठा राहतो त्याला म्हणते दामन आणि बारीक मध्ये त्याला सुई.
दाबन दाबन दाबन.
हा, त्याला दामन आणि याला सुई म्हणते.
हा.
हा, सु-
हा बरोबर.
अरे पण हे
हा.
सुई म्हणजे स्त्री आणि दामन म्हणजे हाला पुरुष.
आणि आणि याला काय म्हणतात? याला काय म्हणतात याला?
मग सुईचं छिद्र म्हण ना हे.
त्याला प मग तेच मध्ये.
नाही ते-
हा. काय काय नेमकं सांग मला.
अहो तु- काय झालं, तुम्ही रा- लग्नाला गेले का?
हा,
हा.
आम्ही लग्नाला गेलतो.
हा का गावामध्ये मला कोणी माणूस भेटलं नाही आणि तुम्हाला माहिती आहे माझा धंदा काय गोदाडी शिवायचं.
हा.
हा, तू गोदाडे शिवतो माहिती आहे बा.
हा बरं, जर नाही गोदाडी शिवली तुम्हाला संध्याकाळी झोप येईन का?
नाही.
मग हिची पंचायत होती ना.
नाही नाही.
मग यांना म्हणलो आतमध्ये घालून द्या, मग काय
हा, पोटाची.
ये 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 मस्त बाहेर निघलं काची पंचायत होती.
बिघडलं?
ये ये हे
मी काय
हे पाय,
बाहेर निघलं ना.
अल-
उद्या जर तुझ्या घरी येऊन आमची माणसं जर असे म्हणले तुझ्या बायकोला, तुला कसं वाटत?
कसं वाटत?
मग तू हा हा
हा हा
माय बायको हम्म, ती लग मोकळ्या मनात करून तिची ती.
हा हा
हा.
काय बोलत तू?
हा, माय बायको नाही आणलं मला.
मग तुमचे सारे असेच आहे का?
काय
काय ते
हा.
लाकडं काढून मारील ती तुझी बायको.
काय ते माळकरी नाही माय बायको माळकरी.
हा.
अवघड एखाद्याला अडचण आली ते जर नाही सुई दिसली तर तो तोंडात द्वारा घालायचा आणि तुझं बोका द्वारा काय अवघड एवढं?
आपण सुईद्वार वाहून दे बाई, सरळ आहे ना.
हा
हा.
आम्ही त्या घरी येऊन वाहून दिले असती.
मग एवढा काय पंचायत करायचं काम आहे?
बरं मग चला चला देवा उद्या.
काय आता नाही रिकामी आम्ही
हा.
असं.
यायला.
हे हे यांना दिसते, यांना घेऊन जा.
हा.
हा.
बरं
नाही,
अहो असं.
हा, मी काय म्हणतो, तुम्ही माझ्या घरी चला, तुम्हाला दुखेल मी संगच करतो.
मला नाही ते.
काय?
काय?
चहा पाणी.
आता धरलंच असतं बाई.
अय अय याला घेऊन जाऊ. चला आपण जाऊ.
चाल.
अरे बाय माणसं आहे, बाय माणसाच कसं बोलावा?
काय बोलायची पद्धतच नाही.
हो चला वहिनी.
हा, जा
हो
सरळ सरळ सांगायचं ना
शिरपतराव,
हो वहिनी चला ना.
मग.
त्या म्हाताऱ्या कोण घे घालून जा.
चाल चाल तू.
अय
चाल.
आता बाई, अरे काय, त्या म्हाताऱ्या कोण घे घाल.
ए, सोड त्या बायांना. सोड.
ही काय माणूस बा, शिरप्या लय नालायक माणूस आहे खरंच.
भाई लय चावलट आहे का हे?
त्याच्यासारखं माणूसच नाही इथं. तेव्हा बाया पाहिला का काहीतरी विषय काढतो.
आधी आधी म्हणते बाईच्या भोकात, मग सुईच्या भोकात. मग एकच सांगा की सुई दोरा घालायचा आम्हाला, घालून द्या.
हा, किती सोपं आहे ना, सुईद्वारा घालून द्या, मला गोदाडे शिवायचे आहे. तो दुसरा
आता त्याने आधी त्या फळी तोंडात घातले असते. चल
नाही नाही, त्याला येऊ द्या आता दुसरे माणूस.
चल, पाणी आणते मी.
हा,
इथं बसा.
त्याला आता उगा या वेळेस जाऊन दिलं, माणसं आले नाही त्याला इथं मातीतच दडपिला असता. आता काही बोलत आपलं.